एक गुरुवार आहे. तुला सांगायचं पोहे करायचं.
Good morning.
Good morning. आतुरी फोटो काढला गणपती बसल्या.
बोल गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांना फोटो जाणार आपलं पोराचा आता तो.
काय कशासाठी करताय तुम्ही ते? कशाच?
बाप्पाला बाप्पाला असं टाकायला अंगावर.
हा, तुम्ही करणार आहे डेकोरेशन?
हो.
विसर्जनचं?
हो.
बापरे.
ते फक्त दूध पेल्यात, त्यांना काहीतरी करायचं खायला.
काय खायचं आदू शारू? पोहे. अक्षय तुला? मग तुम्ही बनवशाल माझ्यासाठी? हा, हसतोय कसा.
तुला म्हणा तुम्ही बनवा, आम्ही
बनवशाल ना माझ्यासाठी? Very good.
तुला म्हणा, आम्ही बारीक आहे.
बाहेर जाऊ नका, बाहेर कुत्री आहेत.
हे काय दिलंय? चाललंय खायचं काम.
छान आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑरेंज टाक.
काय काय?
ए ह्यात अजून फुलं आण. हम्म?
मग काय?
मला जायचंय ना मुंबईला.
पुढं पळापळ करीत.
नाही नाही.
नाही काय?
इकडं इकडं गणपतीला ने ना.
नाही वेळ, तुम्ही एक वाजल्यानंतर नाही वेळ.
टाकायचा गणपतीवर टाक.
हा, घरच्या गणपतीकडे आले.
पाठी मागून पाठी मागून टाकायचं बाबा.
तुम्ही कुठं? गणपती बाप्पा मंगल मूर्ती मूर्ती मोरया.
मोरया. मोर
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर
गणपती बाप्पा रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. नाही नाही, एकच बस झाले, एकच.
आता सगळ्यांचे नसतील तर आपण एक असलं तर बस झाले.
एकच. अरे तेच कंटिन्यू घ्यायचं आता. एकच घ्यावं, एकच असं एक
किती अर्ध्या घ्यायच्या?
घ्यावं सगळ्यांना आता कुठं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके मा.
मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
सर्वदा योग
तुझा गणावा.
मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुगाल कोटी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. या आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा.
किरण काय का?
इथं इथं हात कर.
कॉलेज.
जोरात.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
इथे घे ना. हा द्या द्या.
स्टार्ट का स्टार्ट?
थांबा थांबा, गाणं लागल्यावर स्टार्ट करा.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
तीन वेळा.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
हळूच ठेव रे, हळूच ठेव, हल्लत ठेव.
ए, पहिला गो- तिथं ठेव गणपती, सगळे लाईनी ठेव तिथं.